चितमपल्ली लिखित या पुस्तकाचं क्रमशः भाग 9 वाचन करत आहोत. हरनुलीचे दिवस. माझे बालपण सोलापुरात गेले. त्या काळी पूर्वेकडे सोलापूर शहराची हद्द संपली की हरणीकट्टा नावाचे माळरान लागे. माळरानालगत माळकरीण आत्याचे शेत होते. ते तिच्या मालकीचे नव्हते, ते ती बटईने करी. शेताच्या बांधावर बाभळीची झाडे उभी होती. श्रावणात त्या बाभळीवर सुगरण पक्षी घरटी बांधत. सुगरण पक्षी आणि त्या सुबक घरट्याचे दर्शन घडविले ते माळकरीण आत्याने. पावसाळा संपल्यावर आई अधूनमधून आत्याला भेटायला जायची. आईला रानवाटांची ओढ होती. अशा या भेटीत मी आईला सोबत करी. त्या अफाट माळरानातील पाऊलवाटेने जात असता तिने पहिल्यांदा हरणाचा कळप दाखवला. प्राणीसृष्टीत सुगरण पक्षाचे घरटे सुंदर तर हरिणीचे रूप देखणे असते. आईचे माहेर मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्ह्यातले. त्या काळात तिच्या गावी जाणे मोठे कष्टदायक असे. मी तिच्याबरोबर बैलगाडीने प्रवास करावायचा. बैलगाडी तिच्या घरचीच. दिवाळी संपल्यावर मामा तिला न्यायला सोलापूरला यायचा. सोलापूर जिल्ह्याची हद्द संपली की उस्मानाबाद जिल्ह्याची सुरू होई. आखीव रस्ता माळरानातून गेलेला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला विस्तीर्ण माळ क्षितिजापर्यंत पसरलेला. मधूनच बोडके डोंगर दिसायचे. आई त्याकडे पाहत म्हणायची, या डोंगराला माया नाही बघ. मामाच्या गाडीला हन्नम बैलाची जोडी होती. अणकुचीदार उंच शिंगे असलेले बैल भिंगरीसारखे पळायचे. उंच वशिंड व बलवान असलेली ढवळ्या रंगाची ही जोडी वाघालाही भारी होती. मामाचे या जोडीवर खूप प्रेम होते. त्यांच्या गळ्यात घुंगराचा पट्टा होता. शिंगांच्या टोकाला बारीक घुंगरांचा झुंबडा होता. गाडीच्या चाकांनाही घुंगरू बांधलेले. आईला रानवाटांची आवड होती, तर मामा या वाटेवरील मुसाफिर होता. एका तालात घुंगराचा नाद ऐकू येऊ लागला की दूरवर चालणारे हरणाचे कळप आमच्या दिशेने धावत येताना दिसत. काही अंतरावर थांबून आमच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहू लागत. तो कळप घुंगराच्या नादाला लुब्ध झालेला असे. मामा सांगू लागला, बरं का, आमच्या गावचा हरण्या मारा याच पद्धतीने हरणाची शिकार करावायचा. घुंगराच्या नादावर भाळलेल्या हरणावर तो बंदुकीतून बेधुंद गोळ्या झाडावायचा. आई मध्येच म्हणायची, हत, तिच्या त्या मेल्याचं नाव काढू नकोस. आई सांगायची, ते बघ, कळपात एक हरण असतो, त्याला काळवीट म्हणतात. हरण काळसर पिंगट असतो. पाठीवरचा रंग गडद काळा असतो. त्याच्या उंच टोकदार शिंगांना पिळे असतात. हरणी मात्र उजळ पिंगट रंगाच्या असतात. बघ, पोटाकडचा रंग फिका दिसतो, तिला मात्र शिंग नसतात. त्यांच्या कळपात एक काळवीट आणि 20-25 हरणी असतात.
बरं का पोरा, मामा सांगू लागे, या कळपाचं पुढारी पण म्हाताऱ्या हरणीकडे असते. दोन तरण्या हरणी काळविटाची पाठराखण करतात, धोक्याची सूचना देतात, प्रसंगी आपला जीव देऊन त्याची राखण करतात. मामाने गाडी थांबवली तसा घुंगरांचा आवाज थांबला. बैल अस्वस्थ झाले. त्या म्हाताऱ्या हरणीने आम्हाला पाहिले. तिच्या इशाऱ्याबरोबर उंच उड्या घेत सारा कळप पळू लागला. काळविटाच्या उड्या पुरुष दोन पुरुष उंच असायचा. त्यांचे पाय जमिनीला टेकायचे नाहीत, जणू हवेतच उडत होती. मी त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत आईला विचारले, हरण इतक्या उंच उड्या कशा घेतात? ती म्हणाली, त्यांचं अंग अंग गलोलीच्या रबरासारखं असतं. त्यांचे खूर बकऱ्या मेंढ्यांच्या खुरासारखे कठीण नसतात, तर लवचिक असतात. मी त्या उंच उड्या पाळीत पळणाऱ्या हरणाच्या कळपाकडे पाहत होतो. आई पुढे सांगत होती, आता बघ तो कळप वळेल. आणि खरंच साऱ्या कळपाने पळण्याची आपली दिशा बदलली. मी तिला विचारलं, तुला कसं कळलं? ते बघ, ती म्हातारी हरणी पुढे पळते, तिच्या कानाकडे पहा. ज्या दिशेला वळायचंय त्या दिशेला आपला एक कान खाली वाकवते. खरंच तिने आपला डावा कान खाली टाकताच सारा कळप तिच्या मागोमाग धावत सुटला. सोलापूर ते नाथ चाकूर असा 2 दिवसाचा प्रवास. मी गाडीत मांडी घालून बसायचा. माझे सर्व लक्ष माळरानात चरत असलेल्या कळपाकडे असायचे. वाटेत एखादा मळा पाहून मामा लिंबाच्या सावलीत बैल सोडायचा. शेतकरी मळ्याला मोटेने पाणी देत असायचा. पाटाच्या पाण्यात मामा बैलांना पाणी पाजवायचा. एक लहान गुंड्यात प्यायला पाणी आणायचा. आई बुत्ती सोडून आम्हाला पिठले भाकर वाढायची. स्वतःही 2 घास खाऊन घ्यायची. पुन्हा गाडी जुंपली की प्रवास चालू व्हायचा. आई मला श्रावण बाळाची गोष्ट सांगायला लावायची. मी सांगू लागलो की तिला झोपेची डुलकी लागे, पापण्या मिटत. मी तिच्याकडे पाहत म्हणायचा, असं का ग आई, तू झोपतेस व मला गोष्ट सांगतेस, मी नाही जा. बरं, मी आता ऐकते. ती सावरून बसे. मामाही आता स्वतःशीच गाणे गात गाडी हाकायचा. मी आईला विचारलं, या हरणावरचं एखादं गाणं असेल ना, म्हण की. तिच्या तोंडी अनेक लोकगीते होती. म्हणते ऐक. थोडा वेळ आठवून स्वतःशीच गुणगुणल्यासारखं करून ती गाऊ लागली. रानामंदी कळप कळप हरनुलीचा दाटे, पाप्या पारधाचा बाण रानावनातून सुटे. तिच्या गीतातला हरनुली हा शब्द मला खूप आवडला. एखाद्या गावी वाटसरू जिथे रात्री थांबतात तिथे आम्ही मुक्काम करीत असू. मामाला पहाटे जाग यायची. चाबकाचा आवाज काढीत तो गाडीला बैल जुंपायचा. मी साखर झोपेत असायचा. गाडी रस्त्याला दुडूदुडू लागली की गाडीच्या चाकाच्या घरघरीने व घुंगराच्या आवाजाने मला जाग यायची.
जिकडे तिकडे चांदणे पडलेले. वर निळ्या जांभळ्या आभाळात चांदण्या चमकताना दिसत. हळूहळू एक एक चांदणी दिसेनाशी होई. चंद्र अस्ताला चाललेला. हळूहळू उजाडू लागे. रानातल्या माळ चिमण्या जाग्या होऊन आभाळात उडू लागायच्या. खालीवर सूर मारीत मंजूळ आवाजात गाऊ लागायच्या. तसा मी उठून बसायचा. माळ रानात धुक्याच्या आवरणातून अंधुक असा हरणाचा कळप दिसे. पाडस हरणीला बिलगलेले असे. त्या झिरझिरीत धुक्याच्या पडद्यातून सुंदर हरणी मला एखाद्या अप्सरासारख्या दिसत. हरणुलीचे दिवस संपले, परंतु त्यांच्या आठवणी मात्र मनात तशाच राहिल्या. धन्यवाद. भक्ती.